मंडळी, तुम्ही सिमला मिरचीची रेसिपी तर बऱ्याच पद्धतीने केली असेल, पण अशी मिक्सरच्या भांड्यात घालून तुम्ही सिमला मिरचीची ही रेसिपी केली आहे का? कधीच केली नसणार. आणि तुम्ही जर माझी ही संपूर्ण रेसिपी बघितली ना तर 100% केल्याशिवाय राहणार नाही. एकदम तोंडाला चव आणणारी चटपटीत झणझणीत आंबट गोड अशी आज आपण सिमला मिरचीची रेसिपी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही चटपटीत आंबट गोड खमंग अशी ही वेगळ्या पद्धतीची सिमला मिरचीची रेसिपी बनवण्यासाठी गॅसवर इथे मी जाळी ठेवलेली आहे. यानंतर सिमला मिरची घ्यायच्या आहेत. तर मी इथे 3 सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती हव्या त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या आहेत. यानंतर जाळीवर ठेवायच्या आणि नंतर गॅसची फ्लेम चालू करायची. गॅसची फ्लेम फास्ट ठेवून आपल्याला या सिमला मिरच्या सगळ्या बाजूने उलटून पालटून छान खरपूस खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. सिमला मिरचीची भाजी अशी सुद्धा खायला छानच लागते, पण या पद्धतीने तुम्ही एकदाही बनवून तर बघा, माझी खात्री आहे तुम्हाला आवडणारच. शिवाय आपण हा सिमला मिरचीचा जो पदार्थ बनवतोय तो 2 ते 3 दिवस टिकतो. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 2 ते 3 दिवस खाऊ शकता. खायला खूपच अप्रतिम लागते याची चव, नक्की करून बघा. सगळ्या बाजूने उलटून पालटून अशा या सिमला मिरची छान भाजून घ्यायच्या आहेत. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून पाहताय ही रेसिपी हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. छान अशा या सिमला मिरच्या भाजून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि या सगळ्या काढून घ्यायच्या एका ताटामध्ये आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. सगळ्या सिमला मिरच्या मी अशा ताटात काढून घेतल्या, पूर्णपणे थंड करून घेतलेल्या आहेत. आता यानंतर याचं देठ काढायचं आणि यामध्ये जे बिया असतात ना त्यासुद्धा काढून टाकायच्या. मंडळी, सिमला मिरचीच्या भाजीची रेसिपीसुद्धा मी वेगळ्या पद्धतीने अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पहा, तुम्हाला तीसुद्धा आवडेल. याचा असं देठ काढून टाकायचं, निघत नसेल तर सुरीने कापा आणि यानंतर याच्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या. यानंतर आपल्याला ही सिमला मिरची आहे ती रफली चॉप करून घ्यायची आहे. ओबडधोबड चिरून घ्यायची, जास्त बारीक चिरायची गरज नाही. हे बघा या पद्धतीने. तर सगळी simla mirchi ही बघा बिया काढून मी अशी चिरून घेतलेली आहे, एकदम रफली चॉप करून घेतली आहे. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी simla mirchi घालायची आणि त्यानंतर झाकण लावायचं आहे आणि आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. फक्त 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं आहे, बारीक याची पेस्ट करायची नाही अजिबात. तर हे पहा, जाडसर मी असं वाटून घेतलंय, बारीक पेस्ट केली नाही. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. या पद्धतीने असं जाडसर वाटून घ्यायचं. यानंतर गॅसवर इथे मी तवा गरम करायला ठेवलाय. 2 ते 3 चमचे तेल घालायचं. या रेसिपीला जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर तेल थोडं जास्तच लागतं. 1 चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुलून आलं, सुगंध यायला लागला की यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या, ठेचूनच घालायच्या, असे घालू नका, म्हणजे याचा सुगंध आहे ना तो खूप चांगला येतो. आणि लसूण पाकळ्या थोड्याशा जास्तच घालायचा, म्हणजे काय होतं हा पदार्थ आहे खायला सुद्धा चवीला तितकाच चांगला लागतो. लसूण घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा रंग सोनेरी होत नाही, याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत लसूण शिजवून घ्यायची आणि त्यानंतर हिंग घालायची आहे. कांदा एक मोठा बारीक चिरलेला घातलाय. यानंतर इथे मी एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा जास्त वापर करू शकता. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याचा जोपर्यंत कच्चेपणा जात नाही ना तोपर्यंत छान असं मिक्स करत राहायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा चांगला सोनेरी रंगावर आला आहे बघा, हळूहळू याचा कच्चेपणा नाहीसा झालाय. चांगला परतून घ्यायचा म्हणजे याला वास येत नाही आणि हा जो पदार्थ आहे तो मस्त जास्त दिवस टिकतो. छान मी परतून घेतला आहे बघा. यानंतर आपण जी simla mirchi भाजून मिक्सरला वाटून ठेवली होती जाडसर, ती यामध्ये घालायची आहे. आपण मस्त सिमला मिरचीचा झणझणीत असा ठेचा बनवतोय. मंडळी, तुम्ही कधी बनवला आहे का सिमला मिरचीचा ठेचा? बनवला नसेल तर या माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडणार. आता 2 चमचे मोठे दाण्याचा कूट घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातलाय. मी इथे मिरचीचा वापर कमी केला होता म्हणून लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला जर मिरच्या घालायच्या असतील फक्त तर तुम्ही मिरचीचा वापर वाढवू शकता. आता सगळं घातल्यानंतर मीठ घालायचं आहे आणि मस्त याला चांगला आंबट गोड फ्लेवर येण्यासाठी अगदी किंचित थोडीशी मी साखर घातलेली आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालू शकते. तुम्ही इथे गुळाचा वापर सुद्धा करू शकता. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान 4-5 मिनिटं आपल्याला हा ठेचा मस्त परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवलेली आहे, फास्ट फ्लेमवरच आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण मिक्सरमध्ये simla mirchi वाटून घेतली होती त्यामुळे थोडंसं याला मॉइश्चर येतं, पाणी सुटतं. यासाठी आपल्याला चांगला कोरडा करून घ्यायचा आहे हा ठेचा. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवला ना तुम्ही तर 2 ते 3 दिवस खाऊ शकता आरामात, अजिबात खराब होत नाही. रोज भाजीला काय बनवायचं मंडळी, गृहिणींना हा पडणारा प्रश्न असतो. सिमला मिरचीच्या भाज्या आपण व्यवस्थित वेगवेगळ्या पद्धतीने बनवतच असतो, पण काही तुम्हाला वेगळं खायचं असेल तर असा हा तोंडाला चव आणणारा सिमला मिरचीचा ठेचा एकदा बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. छान 4-5 मिनिटं मी मस्त परतून घेतलेला आहे, मस्त कोरडा सुद्धा झालेला आहे बघा. आता याला चटपटीतपणा येण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
1-2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. काय सुगंध सुटला या ठेच्याचा मंडळी. आपण शेंगदाण्याचा ठेचा, मिरचीचा ठेचा बनवतच असतो, पण या पद्धतीने सिमला मिरचीचा ठेचा एकदा करून बघा, 100% तुम्हाला हा ठेचा आवडणारा आहे. चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. डाळ भात असेल आणि भाजी नसेल ना तर तुम्हाला भाजीची सुद्धा गरज लागणार नाही. फक्त हा ठेचा असेल ना तर बस, दुसरं काहीच नको. सध्या हिवाळा सुरू आहे तर हिवाळ्यामध्ये काहीतरी चटपटीत, तिखट, आंबट, गोड असं तोंडाला चव आणणारं काहीतरी खायची इच्छा असतेच, तर अशा पद्धतीने हा ठेचा तुम्ही बनवू शकता. असा मस्त चटपटीत, आंबट, गोड, तिखट असा सिमला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. मंडळी तुम्ही सुद्धा बनवून बघा. आयत्या वेळी तुम्ही असा पटकन ठेचा बनवू शकता, खायला भारी लागतो. नक्की करून बघा. आणि आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल माझ्या तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन वेगवेगळ्या आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.